म्हणजे विचार करू शकतो 350-400 वर्षाआधी नक्कीच इथे पूर्ण समुद्राचं खाडीचं पाणी असणार आणि ते ह्या वरपर्यंत म्हणजे इथपर्यंत तरी येत असणार आणि ह्याच्यावरतीच बहुतेक तरी तेव्हा बोटी थांबत असणार आणि बोटीतून थेट आतमध्ये एंट्रन्स दिला असणार त्या लोकांनी, म्हणजे बोट थांबणार आणि बोटीतूनच आतमध्ये यायचं. बदलापूर, आसनगाव ही स्टेशन आहे ती तर माहितीच आहे, परंतु आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पण एक आसनगाव गाव आहे आणि आसनगाव गावामध्ये हा मोठाच्या मोठा जवळपास साधारणतः 35 ते 40 फूट उंचीचा ही भिंत जी आहे ती 35 ते 40 फूट उंच आहे. एवढी मोठी भिंतीचा हा भिंत असणारा हा आसनगाव कोट आज आपण पाहणार आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये इथे काहीच चढायला नाही.
काय दिसतंय आपल्याला कुठे पाय द्यायचं ते.
Jay shivray मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर आपण सफाळे, पालघर आणि डहाणूपर्यंतचा जो प्रांत आहे त्याच्यामध्ये आपण किल्ले, कोट किंवा गडीवजा जे बुरुज आहेत ते बघत होतो. आता माझ्या पाठी तटबंदी दिसत असेल, इथे रोशन आहे आणि माझ्या गावचा मित्र ऋतिक आहे. आम्ही तिघं जण आहेत आणि त्यातले स्थानिक आमचे एक दादा आहेत जे राजा शिवछत्रपती परिवारमध्ये सोबत असतात, त्याचं नाव आहे गौराम गोलिंग. तर त्यांच्या सोबतीने आम्ही आता पोचलो ते म्हणजे जी पाठी तटबंदी बघत असाल तर हा आहे आसनगाव किल्ला, आसनगाव कोट. तर तुम्हाला मध्य रेल्वेमधील जे बदलापूर, आसनगाव ही स्टेशन आहे ती तर माहितीच आहे, परंतु आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पण एक आसनगाव गाव आहे आणि आसनगाव गावामध्ये हा मोठाच्या मोठा जवळपास साधारणतः 35 ते 40 फूट उंचीचा ही भिंत जी आहे ती 35 ते 40 फूट उंच आहे. एवढी मोठी भिंतीचा हा भिंत असणारा हा आसनगाव कोट आज आपण पाहणार आहोत. पाहूया आसनगाव कोट, आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये जे काही दिसेल ते आपल्या व्हिडिओमार्फत बघूया. सोबतच या आसनगाव कोटाची, या किल्ल्याची आपण माहिती घेऊया. म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये इथे काहीच चढायला नाही ना. तुम्ही लहानपणी कधी आलेलात का इथे? नाही ना?
लहानपणापासून असंच आहे.
आहे असंच आहे ना. सध्याच्या परिस्थितीमध्ये जे मूळ वाढले आहे त्याच्यावरनंच चढायला लागतंय किंवा आजूबाजूला हे जे अवशेष रूपात आहे तसामध्ये वरती रोशन गेलेलं आहे. आता ऋतिक चढतोय. आतमध्ये काय आहे म्हणजे कसं आहे, बरं मोठं आहे तसं, म्हणजे उभं राहू शकतोय आपण की खोल आहे, खड्डा आहे?
मोठे ते आतमध्ये गेलं, प्रॉपर प्लेन आहे जागा.
तर हे थोडं इथे जरा रिस्की आहे, पण ठीक आहे, ज्यांना सवय आहे ते लोक आरामात चढू शकतात. साधारणतः बघू शकतात 40 ते 45 फूट उंच अशी भिंत आहे. चला तर आता आपण पण वरती जाऊया.
नाही,
उतरताना कसं उतरायचं?
तेच तर मोठं उतरताना मोठं टास्क आहे. चढताना काय दिसतंय आपल्याला कुठे पाय द्यायचं काय ते, नाही तर उडी मारायची नाही.
धर एक कोपरा पकड.
हात देऊ का? नको थांब. ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला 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 पकड, हात घाल इकडे. नाही तिकडे काय पकडायला. थांब थोडा अजून वरती आणि ह्याच्यात हात घाल. उठ, ह्याच्यात हात घाल. हा टाक आता जोर पूर्ण वरती टाक. सोड सोड.
तर मंडळी इथून वरती आलेलो, आता तुम्ही बघितलं असेल, इथून वरती आलो आणि वरती आल्यानंतर ही खालची दिशा आहे, खालची बाजू आहे, बॅगा ठेवल्यात तिथे. वरती आलो आहे आणि वरती आल्यानंतर जे काही दिसतंय ते हे बघा तुमच्या समोर आहे. अक्षरशः मोठीच्या मोठी ही भव्य वास्तू असणारी हा किल्ला, अर्थात 1600-1500च्या शतकामध्ये बांधलेला पोर्तुगीजांनी आणि साधारणतः 400 ते 500 वर्ष जुना असणारी हा किल्ला, अर्थात आसनगावचा किल्ला. नक्की जिथे वासे आहेत हे बघा, वासे टाकण्याची जागा आहे, म्हणजे वरती छत करून त्याच्यावरती अजून एक माळा असणार. नक्कीच तेव्हा इथे काहीतरी बेल वगैरे तेव्हाची ती घंटा वगैरे लावली जात असणार. आणि इथे त्रिकोण आहे, त्रिकोणी शेपमध्ये कौलांचं बांधकाम किंवा कसं असेल ते तेव्हाचं लाकडी बांधकाम. आणि सध्याच्या परिस्थितीला भरपूर म्हणजे भरपूर इथे रानटी झाडं आणि वड आणि पिंपळाची मोठी मोठी ज्या पारंद्या बोलतो आपण त्या फांद्या आलेल्या आहेत. पण जी वास्तूमध्ये जे दगडी आहेत त्या आजही मजबूत भक्कम म्हणजे निसर्गाशी तग धरून अजून आहेत. ह्या दगडी हे बांधकाम पूर्णतः म्हणजे इथे जास्तीत जास्त चुन्याचा वापर नाही केला गेलेला आहे. आणि जे काही आहे ते म्हणजे फक्त मातीचा आणि चिकन मातीचा जो गिलावा देतात त्याच्यापासून हे सर्व बांधकाम त्या काळामध्ये रचलेलं आहे. मंडळी हा पूर्ण प्रांत तारापूर क्षेत्र असून दे किंवा डहाणू क्षेत्र असून दे, पूर्ण पोर्तुगीजांकडे होतं, पूर्णच्या पूर्ण. आणि ह्या पूर्ण प्रांतावरती पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं आणि हेच वर्चस्व पूर्ण निस्तनाबूत करण्यासाठी जवळपास छत्रपती संभाजी महाराजांनी पण भरपूर प्रयत्न केले, परंतु संभाजी महाराजांच्या प्रयत्नामध्ये त्यांना अपयश म्हणजे एवढं की म्हणजे ह्या ठिकाणी जास्त वेळ वेढा देऊन ठेवण्यात काही म्हणजे काही अर्थ नव्हता, कारण की स्वराज्यावर भरपूर बाकी ठिकाणाहून पण हल्ले होत होते. त्यामुळे बऱ्याच वर्षानंतर, बराच काळ गेल्यानंतर पेशवे चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली या पूर्ण प्रांतावरती वसई मोहीम म्हणून आखण्यात आली. आणि साधारणतः आपलं आताचं जे मुंबईमधलं भाईंदर जे भाईंदर स्टेशन आहे त्या भाईंदर किल्ल्यापासून ते डहाणूपर्यंत हा मोठाच्या मोठा प्रांत स्वराज्यामध्ये पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या हाताखाली आला. आणि जो आता आपण किल्ल्यावरती आहोत आसनगाव कोटमध्ये, हा आसनगाव कोट देखील आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आला. 1700 मधला हा काळ होता आणि ह्याच्या बाहेरून आपण बघू शकतो की पूर्णच्या पूर्ण खाडीचा प्रदेश दिसत आहे. तर आता हे नक्कीच आता सगळं सुकलं आहे, कारण की एप्रिल मे चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये इथे पण पाणी असतं. म्हणजे विचार करू शकतो 350-400 वर्षाआधी नक्कीच इथे पूर्ण समुद्राचं खाडीचं पाणी असणार आणि ते ह्या वरपर्यंत म्हणजे इथपर्यंत तरी येत असणार आणि ह्याच्यावरतीच बहुतेक तरी तेव्हा बोटी थांबत असणार आणि बोटीतून थेट आतमध्ये एंट्रन्स दिला असणार त्या लोकांनी. म्हणजे बोट थांबणार आणि बोटीतूनच आतमध्ये यायचं, कारण खालून मंडळी ह्याला कुठेच जागा नाही आहे. आतमध्ये खालून म्हणजे आतमध्ये किल्ल्यामध्ये याला कुठेच जागा नाही, डायरेक्ट यायचं तर तुम्हाला वरती जायचं आहे. आता आपण त्या पारंब्या लावले आहेत, वाढलेल्या आहेत, त्याच्यावरून आलेलो आहे. आता रोशन इथे उतरतोय, म्हणजे बघू शकतो हे असे कोट, अशा वास्तू भौगोलिकदृष्ट्या म्हणजे भूगोलाच्या दृष्ट्या पण महत्त्वाच्या आहे आणि इतिहासाच्या दृष्ट्या पण महत्त्वाच्या आहे. कधी कधी इतिहासासाठी म्हणजे आपण येतो आणि फक्त एक वास्तू असते, एक भिंत असते, आपण बघून निघून जातो, परंतु भूगोल पण त्याचा महत्त्वाचा आहे, कारण की त्या प्रांतामध्ये त्याच्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये तेव्हा काय झालं असेल ते आपल्याला भूगोल जाणल्याशिवाय कळत नाही. इथे आपण बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांची ही पावनभूमी आहे म्हणून इथे एक फलक लावलेला आहे, नमस्कार शिवभक्त म्हणून, जय भवानी jay shivray. तर मंडळी हा होता आसनगाव कोट, आसनगाव किल्ला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. इतरांपर्यंत ही माहिती, हा किल्ला, हा व्लॉग इतरांपर्यंत नक्की कळवा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, jay shivray, जय भारत.